ओडिशा राज्यामध्ये भारतातले पहिले ग्रीन ATM, त्याला अन्नपूर्ती ATM म्हणून देखील ओळखलं जातं, ते सुरू करण्यात आलं. यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात, म्हणून हा न्यूज आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. भारतातील पहिले ग्रेन ATM किंवा अन्नपूर्ती ATM खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलाय? पर्याय क्रमांक 1 झारखंड, पर्याय क्रमांक 2 बिहार, पर्याय क्रमांक 3 ओडिशा, पर्याय क्रमांक 4 maharashtra. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ओडिशा. याच न्यूजवरती आधारित दुसरा क्वेश्चन, खालीलपैकी कोणते विधान अचूक आहे? राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 मध्ये भारतात मंजूर करण्यात आला. पहिला विधान बरोबर आहे. दुसरा विधान, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्या अंतर्गत दरमहा प्रति व्यक्ती 5 किलो अन्नधान्य, ज्यामध्ये तांदूळ 3 रुपये प्रति किलो, गहू 2 रुपये प्रति किलो, भरड धान्य 1 रुपये प्रति किलो या स्वरूपामध्ये धान्य नागरिकांना देण्याची तरतूद आहे. दोन्ही विधान बरोबर असल्यामुळे या प्रश्न उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. याच न्यूजवरती आधारित तिसरा क्वेश्चन तयार होऊ शकतो. अन्नपूर्ती कार्यक्रम हा भारत सरकारने डॅश डॅश मध्ये लोकांना सकस आहार मिळावा यासाठी सुरू केलेला एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेला हा कार्यक्रम असं विचारलाय. पर्याय क्रमांक 1 2021, पर्याय क्रमांक 2 2022, पर्याय क्रमांक 3 2024, पर्याय क्रमांक 4 2014. या प्रश्न उत्तर आहे मित्रांनो अन्नपूर्ती कार्यक्रम पर्याय क्रमांक 1 2021.